गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता आज योगा नाही आहे, त्याच्यामुळे मी चाललेली आहे थोडी वॉकिंगला. तर चला.
तर वॉकिंगला जाताना हे मंदिर आहे हनुमानाचं आणि रस्त्यावरून दिसत आहे, कारण माझी मैत्रीण येणार होती तिकडनं आणि मी उभी राहिली होती समोरच मंदिराच्या, म्हणून मी लोक येत जात होते म्हणून थोडीशी क्लिप घेतलेली आहे. आणि तोपर्यंत माझी मैत्रीण आलेली आहे, तिकडनं चालत येते, चेहरा दिसत नाही आहे. आणि नंतर गेलो आम्ही वॉक.
काय आहे?
येऊ द्या म्हटलं
हो हो. बापरे, हे तर अभयारण्य असल्यासारखं आहे.
हा तू उतरून या, इथून त्या पॉईंट रोड पर्यंत राहू नये.
हा कसले हे बघा, कसले ते अरण्य, जंगल असल्यासारखंच आहे.
आता पावसाने पूर्ण हिरवगार झालं. आम्ही रोडनी फिरायचो.
घसरती माती बघितलं का?
हम्म, हो चला. आम्ही तर मला वाटलं नाही एवढं ओलं असं.
तरी बूट घातलाय पुरे.
माझ्याकडे आता त्या दिवशी शेंगा पाठवले त्या चुलत सासूने. आमचे सख्खे तर काहीच पाठवत नाही, चुलत तरी जरा पाठवतात.
हो का?
भुईमुगाच्या शेंगा.
पण आता तुमचे सख्खे कोणी राहिले का? म्हणजे धीर जाऊ नाही का?
जाऊ आहे ना मोठी, दीड पण आहे मोठी, शेती पण आहे, पण ते काही देत नाही.
हम्म. हो, शेती आहे, धीर जाऊ आहेत तुमचे, बरोबर.
ती चुलत सासू आहे ती पाठवते. लय चिखल आहे.
किती दिवस झालं बाई
श्रावण महिना संपले त्याला हॉटेलला गेलो. पन्हाळगड बिनाळगड
कुठेतरी थोडस.
पन्हाळगडला वगैरे.
<laughs> ते आता ह्याला घोराडेश्वरला जाऊ म्हणत होती.
हो म्हणत होते गाडीवर, म्हणजे बाई मी नाही गाडी बिडीवर एवढं पावसा पाण्याचं रिस्कच आहे ना.
<laughs> सगळे असल्यावर काय नाही आवडत. ही घसरतेच बाबा इकडं.
हम्म, अरे माती आहे ना, लाल माती सगळी. इतकं म्हणजे असं हे आपण बाकी चाललो ना रोडनी तसे पाय दुखते ना, तिथे काहीच दुखत नाही.
हो ना,
तर माती आहे ना, हे कडक नाही ना. आता पावसाने खूपच घाण झाली.
आणि दुसऱ्या वॉकिंग पॉईंटला गेलो तर इकडं असं हे शनीचं मंदिर पण आहे आणि फिरण्यासाठी ट्रॅक पण आहे, तिकडे गेलो.
संध्याकाळचं जाते पाच वाजता साडेपाच वाजता फिरायला, खूप उशीर होते.
यायला ना
हम्म, नाही म्हणजे काय होते मग ते संगीताच्या मुलाला घ्यायचं असते तरी ती टीचर आताची उशिरा सोडते. मग चाललंय तो घरी, पावसामुळे तिथं बसता येत नाही, तर गेटवर बसतो जरा वेळ.
खाली आपल्या इथं सोसायटीत.
हम्म, गेटच्या बाहेर नाही गेले.
हम्म. हो ना, ते बस आहे बाई, बरं आहे ते. मला कोणी जोडीलाच नाही होती तिथं.